नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही जाहिरात आहे ती तुम्हाला सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ह्या जाहिरातवरती आपण एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे, म्हणजेच पदे कोणते असणार आहे, पात्रता काय लागणार आहे, ही सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितली आहे. त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नक्की तुमची परीक्षा पद्धत कशी असणार आहे, तुमची निवड प्रक्रिया काय असणार आहे, यामध्ये तुम्हाला अभ्यासक्रम काय राहणार आहे, याची सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर ही जी जाहिरात असणार आहे मित्रांनो, ही शिपाई या पदासाठी असणार आहे, गट डचं हे पद असणार आहे. त्यासाठी त्यांनी परीक्षेची पद्धत काय दिली ते आता आपण बघूया. तर इथे त्यांनी परीक्षेचे स्वरूप, परीक्षेचा दर्जा आणि निवडीची काही कार्यपद्धत असणार आहे ती त्यांनी सांगितली आहे. परीक्षेसाठी शिपाई हे पद असणार आहे, त्यासाठी क्वालिफिकेशन म्हणजे पात्रता दहावी लागणार आहे, त्यामुळे दहावी लेवलचीच ह्यासाठी एक्झाम होणार आहे, दहावीच्या लेवलची एक्झाम असणार आहे. आणि ह्यासाठी शिपाई पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. त्याचबरोबर इथे त्यांनी मेन्शन केले आहे शंभर प्रश्न तुम्हाला त्या परीक्षेमध्ये असणार आहे, दोनशे गुणांची ती परीक्षा असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकशे वीस मिनिटांचा कालावधी इथे दिला जाणार आहे. त्याचबरोबर इथे गुणवत्ता यादीमध्ये तुम्हाला येण्यासाठी तुम्हाला किती मार्क्सची गरज असणार आहे, म्हणजे किती पर्सेंटेजची गरज असणार आहे, तुम्हाला पंचेचाळीस पर्सेंटची इथे तुम्हाला आवश्यकता असणार आहे गुणवत्ता यादीमध्ये येण्यासाठी. त्याचबरोबर इथे त्यांनी मेन्शन केले आहे ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार असल्यामुळे परीक्षेची गुणपत्रिका म्हणजे प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका याची प्रत कोणालाही मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला जी काही परीक्षा असणार आहे त्याची प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका तुम्ही सॉल्व्ह केली ती तुम्हाला बघायला मिळणार नाहीये. त्याचबरोबर इथे त्यांनी मेन्शन केले आहे ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेल्या परीक्षेची उत्तरपत्रिका फेर तपासणी करण्यात येणार नाही, म्हणजेच तुमची रिचेकिंग जे काही असती पेपरची ती सुद्धा इथे घेण्यात येणार नाहीये. त्यानंतर परीक्षेचे वेळापत्रक तुम्हाला कुठे बघायला मिळेल, तर परीक्षेचे वेळापत्रक त्यांची ऑफिशियल जी काही वेबसाईट आहे इथे त्यांनी मेन्शन केले आहे, या वेबसाईटवरती तुम्हाला वेळापत्रक हे मिळून जाईल. त्यानंतर आता आपण बघूया की यासाठी अभ्यासक्रम काय लागणार आहे, म्हणजेच कोणते कोणते विषय यासाठी परीक्षेसाठी असणार आहेत. तर इथे त्यांनी अभ्यासक्रम मेन्शन केला आहे. अभ्यासक्रमामध्ये इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित हे विषय असणार आहेत. त्याचबरोबर इथे तुम्हाला शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत आणि दोनशे मार्कांसाठी ही परीक्षा असणार आहे. एकशे वीस मिनिटांचा कालावधी इथे तुम्हाला दिला जाणार आहे. त्याचबरोबर इथे त्यांनी परीक्षेचे माध्यमसुद्धा दिले आहे, कोणत्या माध्यमाने परीक्षा होणार आहे ते सुद्धा त्यांनी इथे मेन्शन केले आहे. त्यानंतर इथे मेन्शन केले आहे प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी पाच पर्याय तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईपची ही एक्झाम असणार आहे, सरळ सेवा भरती असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला एका प्रश्नासाठी पाच पर्याय दिले जाणार आहेत. त्यानंतर त्यांनी इथे मेन्शन केले आहे सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुणपद्धतीचा अवलंब केला जाणार नाही, म्हणजे इथे तुमची कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, तुम्हाला इथे नो निगेटिव्ह मार्किंग असणार आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो ह्याचा अभ्यासक्रम असणार आहे आणि निवड पद्धत अशा प्रकारे असणार आहे. तर मित्रांनो, ह्यासाठी तुम्ही पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करू शकता, कारण हे ग्रुप डीचं पद असल्यामुळे पेपर पण याचा सोपा असतो आणि ही एक गव्हर्नमेंट नोकरीची एक चांगली संधी असणार आहे. त्यामुळे यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करू शकता. त्यानंतर याचा प्रिव्हियस इयरचा पेपर पण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड करून देतो. तो पेपर तुम्ही सविस्तर बघू शकता. पेपर हा सोप्या लेवलचा असणार आहे. दहावीच्या लेवलची परीक्षा यामध्ये तुम्हाला असणार आहे. त्यामुळे यासाठी नक्की अर्ज करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. या जाहिरातीबद्दल काही डाऊट असेल किंवा परीक्षेबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.